माकड हेच माणसाचे पूर्वज आहेत. जंगलात एक शेंगदाण्याने भरलेली बरणी ठेवलेली असते. ती एका दोरीने झाडाला घट्ट बांधून ठेवलेली असते. ती जंगलात अशा जागी ठेवलेली असते की ती माकडांना सहज दिसेल. ती शेंगदाण्याची भरलेली बरणी बघताच एक माकड धावत आला. त्यातील शेंगदाणे पाहून त्याला वाटलं, आज तर जणू लॉटरीच लागली आहे. तो हळूच त्या बरणीत हात घालतो, पण पुढच्या क्षणी त्याला कळतं की शेंगदाणे सहज बाहेर येत नाहीयेत. बरणीत हात घालताना तो छोटा करून टाकतो, पण तो हात त्या शेंगदाण्यांसकट बाहेर काढताना त्याची मूठ होऊन हात अडकून बसत असे. त्याने बऱ्याच वेळा प्रयत्न करून पाहिला, पण मूठभर शेंगदाणे घ्यायच्या नादात त्याची मूठ काही सैल होत नव्हती आणि हात काही बाहेर येत नव्हता. आता तो त्या शिकाऱ्याच्या या युक्तीला बळी पडलेला असतो. तो शिकारी हे सर्व दूर कुठेतरी बसून बघत असतो. त्याला कसल्याच प्रकारची घाई नसते. त्याला अचूकपणे माहीत असते की पुढं काय होणार आहे. मग त्या माकडाला दिसतं की तो शिकारी त्याच्याकडे चालत येतोय. तो हळूहळू चालत येतोय आणि त्याला जे पाहिजे असते ते मिळाले हे त्याला पक्क माहीत असते. माकडानं ते पाहिलेलं असतं. त्याच्या ते लक्षात येतं आणि तो हवालदिल होतो. मग विचार करतो की ती बरणी घेऊनच पळून जावं, पण ती बरणी झाडाला बांधलेली असल्यामुळे हालतच नाही. आता मुक्त व्हायचं असेल तर त्याला ते मुठीत पकडलेले शेंगदाणे सोडावे लागतील, नाहीतर त्या मूठभर शेंगादाण्यासाठी जन्मभराचं पारतंत्र्य पत्करावं लागेल. पण त्या बिचाऱ्या जीवाला हे समजत नाही आणि इथेच घोळ होऊन बसतो. शिकाऱ्यानं त्याचा डाव साधलेला असतो. आता माकड गोंधळलेलं आहे. तो सापळ्यात अडकू इच्छित नाही, पण त्याला शेंगानेही हवेत. त्याच्या मनाची घालमेल चाललेली असते. मन मानत नाही, मोह सोडवत नाही. मग शिकारी वेळ न दवडता त्याचं काम साधून जातो आणि ते माकड मग आयुष्यभरासाठी त्या शिकाऱ्याच्या जाळ्यात अडकतं. मला ही गोष्ट जेव्हा जेव्हा आठवते तेव्हा तेव्हा माकड आपले पूर्वज आहेत असं मानण्यात मला जराही शंका वाटत नाही. वरील गोष्टीसारखंच प्रत्येकाचं एक कल्पित भांडं असतं. त्या भांड्यात शेंगदाण्यांचं स्थान वेगवेगळ्या गोष्टी घेतात आणि त्या प्रत्येकासाठी वेगळ्या असतात. अतीव महत्वाकांक्षा, सत्ता, प्रेम, वासना, पैसा, नाती, अगदी काहीही त्या कल्पित बरणीमध्ये आपल्याला कैद करण्यासाठी, त्या सापळ्यात अडकवण्यासाठी असते.
आपल्या आयुष्यात आपण अशा कितीतरी सापळ्यात अडकतो. आपल्याला चांगलं, ऐशोरामी, समाधानी जीवन हवं असतं. त्यासाठी आपण स्वतःला मर्यादेपलीकडे झोकून देतो, त्या भांड्यात हात घालतो, ज्यामुळं आपलं आरोग्य, कौटुंबिक वेळ, अनेक प्रसंग जे आपल्या आयुष्यात कधीकधीच येतात आणि अशा अनेक गोष्टींना त्यागावं लागतं. शेवटी आपण सर्व काही मिळवतो, पण ते मिळवताना जे हरवतो त्याचं दुःख असतं आणि मग ते आपल्यालाही त्या माकडासारखे हतबल करून सोडतं. कधीकधी जेव्हा शिकारी म्हातारपणाच्या रूपात येतो, तेव्हा आपली स्थिती त्या माकडासारखीच होते. शेंगदाण्यांकडे बघताना आणि शिकाऱ्याला पाहून जे त्याचं होतं तेच आपलंही होतं. आपण सर्व काही मिळवतो, पण त्याच्या मोबदल्यात खूप काही गमावतो. ते शेंगदाण्यारूपी अनावश्यक गोष्टी आपल्याला अनेक चांगल्या गोष्टींचा त्याग करायला भाग पाडतात आणि मग ते अजूनच क्लेशदायक वाटायला होतं. त्या माकडानं ठरवले असते तर अगदी मूठभर शेंगदाणे न घेता हात अलगद बाहेर येईल एवढे घेऊन धूम ठोकत आली असती. पण जास्तीची भूक हे करायला भाग पडते. खूप पाहिजे, लगेच पाहिजे. थोड्याफारवर समाधान ही गोष्ट आता जणू राहिलीच नाही. आपण आजूबाजूला पाहिलं तर बहुतेक वेळा विचित्र प्रकारचं चित्र दिसतं, जिथे सगळं माहीत असूनही आपण त्या सापळ्यात जाणून बुजून सापडतो. पण कधीकधी परिस्थिती आणि जीवनातील अनेक प्रसंग आपल्याला त्या भांड्यात हात घालायला भाग पडतात. अशावेळी आपल्याला पर्याय नसतो. कदाचित नियतीनेच ते ठरवलेलं असतं. माकड हा प्राणी असल्यामुळे त्याला कदाचित तेवढा विचार करून योग्य कृती करता येत नाही. पण आपण माणूस आहोत, अधिक विकसित जात. मग आपण तरी वेगळं का वागू शकत नाही? किमान वेळ निघून जाण्या